तेल्हारा शहरात भगवान गौतम बुद्ध जयंती कॅन्डल मार्च रॅली काढत साजरी. तेल्हारा शहरातील मिलिंद नगर येथून दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त भव्य कॅन्डल मार्च रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये उपासक, उपासिका, बालक, बालिका यांनी शुभ्र वस्त्र परिधान करून हातामध्ये कॅन्डल घेऊन या रॅलीची सुरुवात मिलिंद नगर येथून करण्यात आली. त्यानंतर तेल्हारा पोलीस स्टेशन समोरून अग्रसेन टावर चौक आणि संत तुकाराम महाराज चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे बुद्ध वंदना घेऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. रॅली यशस्वी करण्यासाठी मिलिंद मंडळ यांनी परिश्रम घेतले. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
आज संपूर्ण देशामध्ये नव्हे, संपूर्ण जगामध्ये बुद्ध जयंती साजरी होत आहे. त्याचं कारण असं की बुद्धाच्या जीवनामध्ये ज्या काही घटना मुख्य घडलेल्या आहेत, त्या म्हणजे आजच्या दिवशीच भगवान बुद्धाचा जन्म झाला, आजच्या दिवशी त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि आजच्याच दिवशी त्यांना ज्ञान प्राप्त झालं गया येथे. तर कॅन्डल मार्चचं असं आहे की कॅन्डल हे मुळातच शांततेचं प्रतीक म्हणून आपण वापरत असतो. त्याचं कारण असं की भगवंताने या जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे. जगामध्ये शांतता निर्माण व्हावी, जगातले सर्व मानव समता, स्वातंत्र्य, बंधुत्व या भावनेनं वागावेत, हा उदात्त हेतू आपल्या या धम्माचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की भगवंताचा धम्म हा मुळातच नीतिमत्तेवर आधारलेला आहे आणि ईश्वराऐवजी बौद्ध धर्मामध्ये नीतिमत्ता ही आधारशिला घेतलेली आहे. आता मुळातच नीतिमत्ता हा आपल्याला शब्द थोडा आखूड वाटेल. नीतिमत्ता म्हणजे काय हा शब्द जरा थोडा कमी असा वाटेल, परंतु नीतिमत्ता म्हणजे संपूर्ण जे आपण पंचशील भगवंताचं घेतो, या पंचशिलेच्या मार्गानं मानवाचं कल्याण संपूर्ण जगामध्ये, त्या मानवाचं कल्याण या पंचशिलेमध्ये अपेक्षित आहे, अंतर्भूत आहे. आणि म्हणून या पंचशिलेलाच आपण नीतिमत्ता असं म्हटलेलं आहे. प्रत्येक मानव जर या पंचशिलेच्या तत्वानं जर वागला, तो बुद्ध असो किंवा तो नसो, बुद्धेतर सुद्धा पंचशिलेचं तत्व जर त्यांनी अंगीकारलं तर तो आपल्या जीवनामध्ये त्याच्या त्याच्या जीवनामध्ये एक यशस्वीता आल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीनं एक महत्वाचं या बौद्ध जयंतीचं हे आहे, महत्व आहे.
मी सुरेश त्र्यंबकराव शिंगणारे, पत्रकार. आज जगाला, पूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस आहे, त्यांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने मी संपूर्ण जनतेला त्यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मिलिंद नगर या ठिकाणाहून बौद्ध जयंती जे निघत आहे, ते प्रत्येक वेळेस मिलिंद नगर हे उत्कृष्ट प्रकारे तेल्हारा शहरातील तमाम बौद्ध बांधवांना जमा करून त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणापर्यंत ते पोहोचतात. आणि तथागत गौतम बुद्ध जे आहेत ते फक्त शांतीचा मार्गच नव्हे, तर त्या जगातले सर्वात पहिले सायंटिस्ट आहेत आणि जगामध्ये त्यांनी युद्ध नको, मला बुद्ध व्हा, त्यांनी असं सांगितलेलं आहे.